लोकसभेत पंकजाताईंचा पराभव झाला तर मी जीवन संपवणार असं म्हणत लातूरच्या सचिननं आपलं आयुष्य संपवलं. त्यानंतर राज्यात अनेक भागातून पंकजा मुंडेंचा पराभव झाला म्हणून आत्महत्येचं सत्र सुरू झालं. सचिनची बातमी मागे पडत नाही तोवर बीडमध्ये राहणारे मुंडे समर्थक गणेश बडे यांनी गळफास लावत आत्महत्या केली. शेवटी पंकजा मुंडेंना भावनिक साद घालत जर यापुढे कुणी आत्महत्या केली तर मी राजकारण सोडून देईन असं विधान करावं लागलं. तेव्हापासूनच पूर्ण राज्यातून ताईंना विधान परिषदेवर पाठवा अशी मागणी मुंडे समर्थकांकडून होऊ लागली. शेवटी विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपकडून उमेदवार असलेल्या pankaja munde आमदार झाल्या आणि मुंडे समर्थकांचा जल्लोष सुरू झाला. 5 वर्षांचा वनवास अखेर विधान परिषदेत येऊन संपला. हक्काच्या बीडमध्ये 2019 मध्ये विधानसभा गमावल्यानंतर 2024 ची लोकसभा ही पंकजा मुंडेंना गमवावी लागली होती. विधान परिषदेवर जरी मुंडे आमदार झाल्या असल्या तरी जनतेच्या कोर्टात त्यांचा पराभव झाला होता हे विसरून चालणार नाही. त्यानंतर पुन्हा त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात आलं. ताईंचा वनवास जरी संपला असला तरी खरी आव्हानं आत्ता सुरू झालीत अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. त्यामुळे ताईंसमोरील खरी आव्हानं काय असू शकतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लोकसभा निवडणुकीत भाजपचा बुरुज पत्त्यासारखा कोसळला, त्यात पंकजा मुंडेंची ही जागा होती. हाच पराभव भरून काढण्यासाठी आणि आपली माधव मतपेढी राखून ठेवण्यासाठी पंकजा मुंडेंना विधान परिषदेची आमदारकी देण्यात आली. 2019च्या विधानसभेत झालेला पराभव अजूनही पंकजा मुंडे विसरल्या नव्हत्या. त्यातच लोकसभेतही त्यांच्यावर पराभवाची नामुष्की ओढवली. येणाऱ्या विधानसभेत पुन्हा निवडणुकीत उतरून pankaja munde पराभवाचा बदला घेणार असं बोललं जात होतं, पण त्याआधीच त्यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन करण्यात आलं. पंकजा मुंडेंच्या या पुनर्वसनामुळे परळीत राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे सेफ झालेत हे पक्क आहे. पण इथंच पहिलं आव्हान पंकजा मुंडेंसाठी तयार झाले, ते म्हणजे पंकजाताई पुढील 6 वर्षे विधानसभेत दिसणार नाहीत. त्यात हक्काचा असलेला परळी विधानसभा मतदारसंघही येणाऱ्या विधानसभेत पंकजा मुंडेंकडे नसणार आहे हे देखील क्लिअर झाले. त्यातच पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन झालं असलं तरी मात्र त्यांची बहीण Pritam munde अजून बाकी आहेत. लोकसभेत प्रीतम मुंडेंची उमेदवारी रद्द करून पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली होती. यामुळे चर्चा सुरू झाल्या की पंकजाताई लोकसभेवर जातील आणि प्रीतम मुंडेंना विधानसभेवर किंवा विधान परिषदेत पाठवण्यात येईल. पण ताईंचा लोकसभेत पराभव झाला आणि सगळंच गणित फिसकटलं. लोकसभेच्या पराभवामुळे पंकजा मुंडेंना विधान परिषदेची संधी देण्यात आली. आता प्रश्न आहे प्रीतम मुंडेंचा. आता लोकसभा नाही, विधान परिषदही नाही, मग पर्याय उरतो तो म्हणजे विधानसभा निवडणुकीचा. आता प्रीतम मुंडेंना जरी विधानसभेची संधी मिळणार असली तरी मात्र मतदारसंघ शोधण्याची वेळ प्रीतम मुंडेंवरती येऊ शकते, ज्यात प्रामुख्यानं बीड, पाथर्डी किंवा मग आष्टी या मतदारसंघाचा समावेश असू शकतो. कारण परळी विधानसभा मतदारसंघ तर महायुतीत धनंजय मुंडेकडे असणार यात तीळ मात्र शंका नाही. आता परळी व्यतिरिक्त आपण निवडून येऊ असा मतदारसंघ शोधणं, त्यात वातावरण निर्मिती करणं हे मुंडेंसाठी आव्हान असणार आहे. पंकजा मुंडेंसमोर दुसरं आव्हान असणार आहे ते म्हणजे मंत्रिपदाचं.
उद्धव ठाकरेंचं सरकार असो की एकनाथ शिंदेचं, धनंजय मुंडेंना मंत्रीपद मिळालं होतं. 2014चा विचार केला तर तेव्हा भाजपचं सरकार आलं होतं, तेव्हा पंकजा मुंडेंनाही मंत्रीपद मिळालं होतं. सांगायचं काय तर मुंडे घराण्यात राजकीय वजन वाढवण्यासाठी गरजेचं आहे ते म्हणजे मंत्रीपद. त्यामुळे आताही राजकीय वजन वाढवण्यासाठी पंकजा मुंडेंना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळवणं आव्हानात्मक असणार आहे. आता मंत्रिपद मिळालं तर ते पद कुठलं असू शकतो, तो पुढचा भाग असू शकतो. पंकजा मुंडेंनी 2014 ते 19 दरम्यान महिला व बाल विकास कल्याण मंत्रालयासारखं पद हाताळलं होतं. आता किमान सहकार क्षेत्रातल्या मंत्रिपदावर तरी त्यांची वर्णी लागू शकते असं बोललं जाते. त्याचं कारण म्हणजे पंकजा मुंडेंनी गेल्या काही महिन्यात सहकार क्षेत्रात घातलेलं लक्ष. पंकजा मुंडेंसमोर मोठं आव्हान आहे ते म्हणजे बीडमधलं बिघडत चाललेलं जातीय वातावरण. 2014ची गोपीनाथ मुंडेंची लढवलेली बीडची जागा असो की 2019 मध्ये प्रीतम मुंडेंनी लढवलेली निवडणूक असो, दोन्ही लोकसभा निवडणुकीत वंजारी अधिक मराठा असं समीकरण दिसून आलं होतं. पण यंदाच्या लोकसभेत असं वातावरण थोडं सुद्धा दिसलं नाही. लोकसभेच्या तोंडावरच सुरू असलेल्या मराठा आरक्षणासंबंधित आंदोलनामुळे बीडमध्ये वातावरण बदललं होतं. पंकजा मुंडेंपासून मराठा समाज दूर गेला होता. त्यातच मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान बीडमध्ये झालेली जाळपोळ ही विसरून चालणार नाही. तिथून लागलेली आग आज ही बीडमध्ये धुमसत आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनावर झालेला लाठीचार्ज, मनोज जरांगेंनी भाजपवर फोडलेलं खापर, जरांगे विरुद्ध फडणवीस असा सुरू झालेला सामना, यामुळे सत्ताधारी भाजपला मोठ्या प्रमाणात रोषाला सामोरे जावं लागलं होतं आणि त्याचाच थेट फटका बसला तो पंकजा मुंडेंना. बीडच्या लोकसभा निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष दिसून आला होता. मनोज जरांगे हे जातीय राजकारण करतात असं वक्तव्य पंकजा मुंडेंचं समोर आलं होतं. यामुळे जरांगेंना मानणाऱ्या समाजाच्या रोषाला पंकजा मुंडेंना सामोरे जावं लागलं होतं. आता जे ओबीसी विरुद्ध मराठा असं तापलेलं बीडमधलं वातावरण शांत करणं हेच मुंडेंसमोर मोठं आव्हान असणार आहे. फक्त एवढंच नाही तर पंकजा मुंडेंना आव्हान असणार आहे ते म्हणजे पक्षांतर्गत असलेल्या राजकारणात टिकून राहणं. याआधी पंकजा मुंडेंची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. 2014 मध्येही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये पंकजा मुंडेंचं नाव होतं, पण मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस. त्यानंतरच्या अनेक घडामोडींचा आधार घेत अशा चर्चा होऊ लागल्या की फडणवीस आणि मुंडे यांच्यात अंतर्गत वाद आहे, पण दोन्ही नेत्यांनी वेळोवेळी त्याचं खंडन केलं. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र भाजपचं नेतृत्व करत असतानाही पंकजा मुंडेंना 2019 ते 2024 दरम्यान कुठल्याच संविधानिक पदावरती संधी मिळाली नाही. त्यामुळे अंतर्गत राजकारणाचा बळी पंकजा मुंडे असल्याचं बोललं गेलं. जर तसं खरंच असेल तर यापुढे पंकजा मुंडेंना स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढावी लागणार हे नक्की. आता जाता जाता ट्रेंडिंगमध्ये असलेल्या विषयावरती नजर टाकू. विषय आहे पूजा खेडकर प्रकरणाचा. प्रकरण आहे पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकरांचं. 2022च्या राज्यसभा निवडणुकीत जर पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली तर 1.5 किलो चांदीचा मुकुट अर्पण करेन असा नवस नगरच्या मोहटा देवीला करणारे हेच ते पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर.
पण त्यावेळेला तो नवस पूर्ण झाला नाही. तो पूर्ण झाला आत्ता मिळालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर. पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत हे चांदीचं मुकुट देवीला अर्पण करण्यात आलं. दुसरं प्रकरण म्हणजे पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांनी मुंडे प्रतिष्ठानाला तब्बल 12 लाख रुपयाचा चेक दिल्याच्या बातम्यांनी जोर धरलाय. आता या चेकचं प्रकरण खरं नसल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलं असलं तरी मात्र या गाजलेल्या प्रकरणातून बाहेर येणं हेच पंकजा मुंडेंसाठी मोठं आव्हान असणार आहे. या व्यतिरिक्त पंकजा मुंडेंसमोर अजून कोणती आव्हाने असू शकतात? बीडमधलं राजकारण, राजकीय नेतृत्व आणि मंत्रिमंडळातील मुंडेंचं स्थान याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.